आज आपण बघतो इगतपुरी त्र्यंबकेश्वर या विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या विकासासाठी 10 वर्षे गावितांनी राज्य केलं, 5 वर्षे खोसकरांनी राज्य केलं. या दोघांनाही या मायबाप जनतेच्या टाळूवरचं लोणी खाऊन आदरणीय स्वर्गीय लोकनेते गोपाळरावजी गुळवे साहेब यांनी जो विचार काँग्रेसचा आणला तो विचार संपवण्याचं काम ह्या दोघांनी केलंय आणि दोघांनाही या मायबाप जनतेच्या टाळूवरचं लोणी खाऊन विकास खुंटून टाकला, स्वतः भ्रष्टाचार केला दोघांनीही आणि काँग्रेस पक्षाला गद्दारी करून ते सोडून गेल्यामुळं माझी उमेदवारी आदरणीय राहुल गांधीजींनी या मतदारसंघाच्या विकासासाठी दिलेली असून आणि माझ्या मायबाप जनतेने 20 तारखेला या दोन्ही गद्दारांना, काँग्रेसची जे दोन्ही गद्दार होते त्यांनी काँग्रेसशी धोका दिला आणि काँग्रेसची गद्दारी केली यांना आणि आदरणीय गुळवे साहेबांच्या पाठीत खंजर या दोघांनी खुपसलेला आहे. कारण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आदरणीय गोपाळराव गुळवे साहेबांमुळे जिवंत आहे. ते रोपटं जिवंत ठेवण्यासाठी आम्ही सगळे तत्पर आहे आणि आमच्या गोपाळराव गुळवे साहेबांच्या पाठीत या दोन्ही गद्दारांनी जर खंजीर खुपसला असेल, काँग्रेसची गद्दारी केलेली आहे आणि या मायबाप जनतेची फसवणूक केली असल्यामुळं माझी मायबाप जनतेला विनंती आहे, हे ठेकेदार लोक आहेत, मी गरीब कार्यकर्ता आहे, या ठेकेदारांविरुद्ध, या भ्रष्टाचारांविरुद्ध माझी लढाई आहे, या श्रीमंतांविरुद्ध गरिबाची लढाई आहे. त्यामुळं मी सगळ्यांना विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला जर खरंच तुम्हाला स्वतःचं तुमचं राज्य आणायचं असेल, तुम्हाला स्वाभिमानाने जगायचं असेल आणि आदरणीय गुळवे दादांचा विचार जिवंत ठेवायचा असेल तर माझ्यासारख्याच्या पाठीशी उभे राहा आणि विकासाची गंगा आणायची असेल येणाऱ्या 20 तारखेला हाताचा पंजा महाविकास आघाडीच्या तर्फे माझी उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या पंजा निशाणीवरती अनुक्रमांक 4 वर जाहीर होऊन मी निवडणुकीच्या प्रचारात उतरलो आहे. माझ्या मायबाप जनतेचा आशीर्वाद घेतो गावागावात जाऊन, त्यामुळे प्रचंड मतांनी मला विजय करा. 23 तारखेला आपण विजयाची दिवाळी साजरी करू आणि मला 2 अपक्ष उमेदवार, एक किशोरजी भाऊ डगळे आणि एक आदिवासी पार्टीचे उमेदवार कांतीलाल भाऊ जाधव, या दोघांनी माझ्याशी सोबत राहून मला पाठिंबा दिला, कारण यांना माझ्याकडून विकास दिसतोय आणि या माझ्यासमोर तिन्ही उमेदवार हे श्रीमंत आहेत, गब्बर आहेत. आता या तिन्ही श्रीमंत गब्बरांना तुम्ही मतदानाच्या पेटीतून जागा दाखवून द्यायची. लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, दादांचे गुळवे साहेबांचे विचार जिवंत ठेवण्यासाठी, विकासाची गंगा आणण्यासाठी मला मतदानाच्या पेटीतून विजय करा. आणि माझी जी झोळी आहे राहुल गांधीजींनी तुमच्या पदरात टाकलेली, ती झोळी मताच्या माध्यमातून भरून द्याल. तरुणांची बेरोजगारी दूर करता येईल, मला आरोग्याचे प्रश्न सोडवता येतील, रस्त्याचे प्रश्न दूर करता येतील, शिक्षण आणि माझ्या मराठा समाज बांधवातील जे मुलं आहेत ते शिक्षणापासून वंचित राहतात. माझा पहिला आवाज असणार आहे बेरोजगारी, पाणी, त्यासोबत माझ्या मराठा समाज बांधवातील मुलांना शिक्षण मोफत व्हावं ही पण माझी मागणी आहे. त्यामुळे सगळ्या माझ्या मायबाप जनतेने माझ्या पाठीशी उभं राहून तुमच्या लेकराला तुमच्या झोळीत टाकलेले ती झोळी भरवून द्यावी एवढे बोलतो, दोन शब्द संपवतो आणि मला नक्कीच विश्वास आहे की मला नक्कीच प्रचंड मताने विजय करा. सगळ्यांना जय काँग्रेस.
असं समजतंय का अजून एक उमेदवार आपल्याला पाठिंबा देण्याची तयारी आहे?
लकी भाऊ दादा आगे बढ़ो,
आता सगळ्यांना माहीत झालंय लकी जाधव हा विकासाचा केंद्रबिंदू आहे. लकी जाधव म्हणजे विकास आहे या तालुक्याचा. त्यामुळं सगळे माझ्याशी सोबत आहेत. जे उमेदवार माझ्यासोबत येतील त्यांचा सन्मान केला जाईल. नक्कीच सगळ्या उमेदवारांनी माझ्यासोबत राहून या भ्रष्टाचारांना, ठेकेदारांना या मतदानाच्या माध्यमातून गाडून टाकण्याचं काम करायचं आहे.